ताईकडे नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय
सुनीता नितीन गारे.
आणि कुठून आले नेमके?
आम्ही खानगाव नजीकवरून आलो, लासलगावजवळ.
ओके. अं, नेमकं काय त्रास होता तुम्हाला?
मला मानेचा आणि कमराचा त्रास होत होता. एक हात दुखत होता.
हां, ओके. कधीपासून असं?
असं दोन अडीच वर्षापासून दुखत होतं.
हां,
डोळा, कान.
मग याच्यावर काही ट्रीटमेंट घेतली नाही का?
घेतली होती डॉक्टरांकडं, पण मग काही फरक नाही गोळ्या औषधं खाऊन.
किती डॉक्टर झाले ते?
माझे दोन तीन डॉक्टर झाले होते.
ओके. काय काय गोळ्याच द्यायच्या?
गोळ्याच दिल्या होत्या त्यांनी आणि व्यायाम ते कोर्स राहायचा महिन्याचा, नंतर परत बोलवायचे, परत महिन्याचा कोर्स असे द्यायचे ते.
हां, किती किती दिवस घ्यायचे त्या गोळ्या?
दोन अडीच महिन्याच्या गोळ्या खायचे, परत डॉक्टर बदलायचे.
ओके. त्याच्याने काही फरकच पडला नाही.
नाही, फरक नव्हता.
आता इथे आले मग काही गोळ्या दिल्या का तुम्हाला?
हो, गोळ्या नाही दिल्या अजून.
नाही दिल्या ना अजून. आता काय वाटतं, किती फरक पडला?
आता माझा कान दुखायचा राहिला, डोळा दुखायचा राहिला, जो थकवा आता जाणवत होता तो कमी झाला.
ओके. हां, ओके. म्हणजे बराच कमी झाला आहे, बऱ्यापैकी फरक पडला.
हो हो.
आता झालं काय होतं, बाहेर का फरक पडत नव्हता आणि इथेच का फरक पडतोय? त्याचं कारण तुमचं जो स्पायनल कॉर्ड आहे तो मणका तो पोझिशनला नव्हता आणि मणका पोझिशनला नसल्यामुळे त्याच्यातली जी गादी असते ती बरीच फाटून बाहेर आली आणि बाहेर आल्यामुळे तिथून सर्वायकल नावाची नस दबली गेली. तिथून रक्तपुरवठा ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर, हाताला रक्तपुरवठा होतो. मग मानेपासून हात दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मग येणं असा प्रकार झाला. तसं तुमच्या कमरामध्ये पण गॅप पडली आहे, तिथून रक्तपुरवठा कमरापासून पायाला रक्तपुरवठा होत नव्हता, कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मुंग्या येणं असा प्रकार झाला.
हो.
त्याला समजा आपण सायटिका प्रॉब्लेम. आता तुमच्या मानेमध्ये गॅप पडल्यामुळे तिथून रक्तपुरवठा ब्रेनला होत नव्हता, हाताला होत नव्हता आणि छातीला, पाठीला होत नव्हता.
हो.
म्हणून तिथली जी नस दबली जाते तिथून रक्तपुरवठा हाताला होत नाही. आता हे जे सगळं कव्हर होईल, पण ते तुम्ही लिमिटमध्ये राहिल्या तर तो आजार परमनंटली बरा राहील. नेहमी लिमिट क्रॉस झालं की त्रास परत होईल. जसा की बीपी, डायबिटीज आजार लागला तो मरेपर्यंत असतो, तसा तुमचा मणक्याचा आजार आहे तो लागला तो मरेपर्यंत. फक्त तुम्हाला तुम्ही त्याच्या नियमात राहिले तरच तो आजार कंट्रोल राहणार, नियमात नाही राहिले त्याला जगात इलाज नाही. तुम्ही मरेपर्यंत जरी गोळ्या खाल्ल्या, हा आजार मला परमनंटली बरा करून दाखवायचा होऊ शकत नाही. कोणत्याही डॉक्टरकडे त्याच्यावरती मेडिसिन हा इलाज नाही, टेम्पररी भरपूर आहे.
हो.
गोळ्या खाऊन याच्यावरती हार्ड काम करता येईल असं शक्यच नाही. तुम्ही भारतात कुठं जा, याच्यावरती गोळ्या खाऊन जर परमनंट इलाज पडला किंवा भेटला, तुमचे पैसे मी भरते. तुम्हाला बरेच जण म्हणतील की असं नाही, असं कुठं राहतं की असं थोडी काम सोडता येईल असं तसं, पण मग नियमात राहून काम करता येतं.
नाही ना मग. गोळ्या औषधे घेऊन पण फरकच नव्हता मला.
हां, नाही नाही शक्यच नाही. त्याच्यावर फक्त डॉक्टर काय करतात, पेन किलर देतात, स्टेरॉइड देतात, मल्टीव्हिटॅमिन देतात. बिना पेन किलर देतात तुम्हाला कोणत्या डॉक्टर माझं चॅलेंज आहे ट्रीटमेंट करून दाखवायची, ते शक्य नाही. थर्ड स्टेजच्या पुढे गेलं तर म्हणतील ऑपरेशन करा. तसंच तुम्हाला कमरेची पण नियम आहे, पंधरा किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमरेला झटका बसला असं काही करायचं, थोडे दिवस आंबट, पातळ, गॅस ॲसिड किंवा पित्त असे पदार्थ खायचे.
हो.
या गोष्टी लक्षात ठेवायच्या.
हो.
फालतू झोपणं, जाड उशी घेणं, जाड गादीवर झोपणं टाळायचं. कमराचं बेल्ट लावूनच काम करायचं, बिना कमराचं बेल्टचं काम करायचं नाही. हाताला झटका बसेल असं काही करणं. तुमचं शेती काम आहे, निंदा खुरपणं त्या हाताने चालणार नाही, दुसऱ्या हाताने करा वाटलं. डोक्यावर वजन, खांद्यावर वजन घ्यायचं नाही. या गोष्टी आयुष्यभर लक्षात ठेवा. जर ह्या गोष्टी तुमच्या लक्षात राहिल्या, नियमात राहिले, तर मला मरेपर्यंत त्रास होणार नाही, माझी गॅरंटी. पण नियमात नाही राहिले, एका महिन्याच्या आत परत त्रास होईल, ही पण माझी गॅरंटी. समजले? हे सगळे मी माझ्या चॅनल दाखवतो, बघून घ्या. ठीक आहे.
हो.
हात खाली घ्या. बस. फॅन लक्ष बंद. रिलॅक्स, रिलॅक्स, रिलॅक्स. माझ्याकडे दुसरं झोपा, माझ्याकडे पण एका कानात झोपायचं, एका पाय खालचा पाय सरळ, खालचा पाय सरळ. रिलॅक्स. इकडे डोकं तिकडे, इकडे सरळ झोपा.
पण माव त्या गोळ्या.